कॅरी बॅग तिथं असले तर ते त्यांना क्वार्टर त्यांच्यावर.
ते इथलं सेन्सिटिव्ह भाग असतो.
नाजूक आहे ना ते जागा.
थोडंसं बस बरं का.
या तुम्ही बी या इकडे या.
मी भूम पंचायत समितीमधून ऑफिस सोडून गावाकडे जात असताना एकच्या पुढं ईट आंदूर रस्ता तिथं अज्ञात चार इसम आले मोटरसायकलीवर. ते तोंड वगैरे बांधलेले होते. ते आले आणि डायरेक्ट खाली म्हणले काम आहे थोडंसं. मी दरवाजा उघडल्याच नंतर लगेच त्याने मला खाली ओढलं, हानमार करायला चालू केलं. माझ्यासोबत राखसाहेब म्हणून एक होतं, ते राखसाहेबाला पण त्यांनी बऱ्यापैकी हाणले. ते गंभीर जखमी झाले, तर त्यांना आता पुढील उपचारासाठी बीडला हलवलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ह्याच्या मागं कोण असू शकतं किंवा कोणी काय?
नाही, तसं अज्ञातच इसम होते, कुणी ओळखीचं नव्हतं काही. असं काही अज्ञात इसम असल्यामुळे कुणी असं म्हणजे परिचयाचं कसं नव्हतं काही आणि कुणी असं काही करीन असं वाटत बी नव्हतं. आम्ही त्याच्यामुळे गाडी थांबवली आणि थांबवल्यानंतर त्याने आम्हाला हानमार चालू केली डायरेक्ट.